नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या एका अशा वळणावरची ही गोष्ट आहे जिथे परंपरागत उपासनेनेही मार्ग न सापडल्याने एका व्यक्तीचा संघर्ष अधिकच वाढला. नांदेड जिल्ह्यातील पांगरी गावचे रामचंद्र पांडुरंग आडे यांची ही कथा त्यांच्या आयुष्याला पूर्णतः बदलून टाकणाऱ्या अनुभवाची आहे. भूतकाळात देवी देवतांची पूजा, दसरा व्रत, बकरे कापण्याचे विधी, एक्क्याण्णव किलोमीटरची पदयात्रा अशा कठीण साधनांचा अवलंब केला. मात्र त्यांना ना मानसिक शांती मिळाली ना शारीरिक स्वास्थ्य. संकटे तर इतकी वाढली की त्यांचे वजन सव्वीस किलोवर आले. गंभीर आजार, दारिद्र्य आणि चिंता यामुळे जीवनाची झुंज अधिकच कठीण बनली होती. पण या निराशेच्या गर्तेत एक प्रसंग त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरला. स्वप्नात संत रामपालजी महाराज प्रकट झाले आणि सतलोकाचे दर्शन घडवून त्यांना खऱ्या साधनेचा मार्ग दाखवला. याच दिव्य मार्गदर्शनाने प्रेरित होऊन त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या आयुष्यात विलक्षण बदल घडले. पत्नीच्या जीवघेण्या आजारावर मोफत उपचार, स्वतःच्या शारीरिक दुखण्यांवर अचूक उपाय आणि एका शांततामय समृद्ध जीवनाचा आरंभ या अनुभवांनी रामचंद्रजींचे जीवन पुन्हा उभे राहिले. कसा झाला त्यांच्या आयुष्याचा हा चमत्कारिक बदल? तर प्रेक्षका हो, चला ऐकूया रामचंद्र पांडुरंग आडे यांचा संघर्ष आणि बदलाचा हा प्रेरणादायक प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
रामचंद्र पांडुरंग आडे.
आपण कुठून आलात?
पांगरी, तालुका हदगाव, महाराष्ट्रामधून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
व्यवसाय शेतकरी आहे, ड्रायव्हर बी करतो सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
बारा चार दोन हजार चौदामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजच्या शरणाच्या येण्याच्या पहिले आम्ही देवी देवता हिंदू धर्माचे जे रामचंद्रदास महाराज आमचे बंजारा समाजामध्ये करत गेले, तुळजाभवानी, दसरा, बकरा कापणं और ते कळमनुरीला रामचंद्र सात महाराजाचं तिथं कळमनुरीला जाणं, हिंगोली जिल्ह्यामध्ये देव आहे ते, इकडं जाणं, ते बकरे कापणं, असे व्रत उपास करत गेले. देवी देवता आणि दसरा देवी आमचे कुळदैवत जे दसरा करत गेले किंवा पोहरादेवीला जायचे, हे बकरे कापणं हे असं तसं करत गेलो सर.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण रामचंद्र महाराज यांना इष्ट मानून त्यांची उपासना करत होते, त्याचप्रमाणे देवी देवतांची पूजा करत होते, तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
सर, संत रामपालजी महाराजच्या शरणामध्ये आम्ही प्रवचन ऐकायचे साधना टी व्हीवर, पहिले मंदिरावर पुजारी होतो मी. पूजा करत करत गुरुजीचा कार्यक्रम लागायचं टी व्हीवर. टी व्हीवर लागताना मी जायचं, ते तर निर्मल बाबाचा कार्यक्रम चालायचं. मग ते काही बी निर्मल बाबा काही सांगायचे, त्याच्यामुळं आम्हाला वाटायचं की बाबा हे सगळे खोटेच राहतात, मग हे काय सत्य नाही, हे सगळे असत्य आहे, सगळे मान बडायची गोष्टी आहे असे आम्हाला वाटायचे. म्हणून आम्ही ते कार्यक्रम बंद करून टाकायचे. मग देवीचे कार्यक्रम लावायचे. मग देवीचे कार्यक्रम लावता लावता आम्ही व्रत एक्केचाळीस दिवस उपवास धरायचे आणि देवीला पोहरादेवी एकसष्ट एक्क्याण्णव किलोमीटर आहे तिथं पैदल जायचे. पैदल जाऊन व्रत धरायचे. व्रत धरण्याच्या नंतर मग काय की आम्ही एका छतवर झोपलो होतो सर मंदिराच्या. तेव्हा आम्हाला गुरुजी स्वप्नामध्ये येऊन आम्हाला सतलोक पूर्ण हिंडविले होते. तेव्हा एक काल आले होते, तर आमच्या मागं लागले होते. तर गुरुजी म्हणले, बेटा तुम्ही भिवू नकोस, इकडे ये. मग इकडून बाजूला गेले तर ते आमच्या मागं लागले होते सर. पण पुन्हा काय आम्हाला वरे जाऊ देऊन झाले होते. तर मग पूर्ण आम्ही ते तर सगळं पाहिलं. पाहिल्याच्या नंतर मग बा गुरुजीला म्हणलो, बा आम्ही येतं जागा जागली करमलं आहे, येतं थांबतो सर. गुरुजी म्हणलो, बेटा म्हणले तुम्हाला भक्ती दिल्याच्या नंतर तुम्ही काय की येतं पुन्हा या, भक्ती पार करा, मग साधना करा, मग पुन्हा सतलोकला या, असे गुरुजीनं सांगितले. जास्त टाईम मला तिथं थांबू दिले नाही सर. लवकरात लवकर मला इकडं आणले सर. मला वाटलं बा आपण तर अशी भक्ती करायलो, हे असं कसं आहे. मग आपल्याला कळायलं. कळायच्या नंतर मग आम्ही एक विचार केलो. विचार केल्याच्या नंतर बाबा हे मग आपलं खोटं आहे का, मग असं कसं करायलो, हे असे काय गुरुजी सांगायले. मग हे विचार करून मग एक गुरुजीचं मोबाईलवर ॲप्स काढलो. ॲप्स काढून मग बरवाला बरवाला हे गाव मग आम्ही मोबाईलवर काढून किती किलोमीटर आहे, कसं जायचं काय नाही हे माप काढलं. माप काढल्याच्या नंतर मग सगळे माप काढल्याच्या नंतर मग तिथं गेलो बरवालामध्ये. मग आम्ही तिथं गेल्याच्या नंतर तिथं आम्हाला कळालं की बुवा हे असं मार्ग खरा आहे, ह्या मार्गानं जायचं. मग त्याच्या बाद आम्ही ह्या मार्गानं इकडं बरवाला आश्रममध्ये दीक्षा घेतलो सर.
सर, जसं तुम्ही सांगितलं की स्वतः संत रामपालजी महाराज गुरुजीच्या रूपात आपल्या स्वप्नामध्ये आले आणि आपल्याला त्यांनी सतलोक भ्रमण केलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण पूर्ण परमेश्वराची सद्भक्ती घ्या आणि तेव्हाच तुम्हाला सतलोकाला परमनंट असं स्थान मिळेल. आणि ह्या अनुषंगाने आपण बरवाला स्थित संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात जाऊन तिथे त्यांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेत, त्यांची सद्भक्ती स्वीकारली, त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय अनुभव आले किंवा आपल्या जीवनामध्ये काय बदल आला?
सर अनुभव तर लई आले सर, पण आता एका आम्ही गटानेचं कामाला गेलो होतो, गटान भरायला, तर तेव्हा मी एक फालक्यावर पडलो होतो सर. तर माझ्या दाताला मार लागलं होतं, मार लागलं होतं तर मला जेवणसुद्धा करायला बनणं एवढं ते मधात गाठ यायची सर. गाठ आल्याच्या नंतर मग ते गाठ कमी व्हायची नाही, दररोज दुखायची. दवाखान्यात गेलं तरी दुखायची, कुठं गेलं तरी बी ते गाठ चालूच आहे, दुखायची, म्हणजे जेवण करू देणं गेलं होतं. मग पुन्हा ते गाठ इकडं गुरुजीकडे आलो, संत रामपालजी महाराज ज्या दीक्षा घेतलो तेव्हापासून ते गाठ कमी झाले सर. दुसरा अनुभव, आमच्या वडीलला अटॅक आलते सर. अटॅक आल्याच्या नंतर ते म्हणजे आता समजे लोक म्हणू लागले बा हे गेले. मग आमच्या मुलाने भगतजीने काय म्हणले, बघ बाबा जरासं याला अमृतजल द्यावं, दिलं होतं सर. अमृतजल दिलं की ते नांदेडला नांदेडपर्यंत वाचले. वाचल्याच्या नंतर तीन घंटे यायला लागले, नंतर तीन महिने वाचले सर. तर हे एक अनुभव झाला. दुसरा अनुभव एक काय की आपले गाडी, मी गाडी चालवतो सर, टाटा एस. तर ते गाडीची वायर बॅटरीची ते जे चार्जिंग होते ते पंखा वायर निघली होती. तर मी तीन दिवस बिन पंख्याची बॅटरी चार्ज न करता चालवली सर. तर ते बॅटरीवाल्यानं म्हणले, बाबा तू दिवाण हास काय, आता झाला असं नाही हो म्हणलो सर, आम्ही कुठं राहणार त्या खुटाडामध्ये गेलो होतो तेव्हा आमची बॅटरीची वायर तुटली. नाही नाही असं होऊ शकत नाही, हे तू आता तुटली असेल असं म्हणाले सर. तरी गाडी चालली सर आपली. आपलं वजन कमी झालं होतं सर, म्हणजे कसं ते म्हातारा साठ वर्षाचं कसं चालते तसं चालत गेलो सर मी. तर आपले असे धातू हे जीवन असे ता शरीरामध्ये ताकद नव्हती. तर तिकडं आंध्रामध्ये करोना, मेटपल्ली, करीमनगर, इकडं पोपाळी कारखाना, इकडं सगळे गाव गाव हिंडून हिंडून बेजार झालो सर. बेजार झाल्याच्या नंतर मग पुन्हा मग ते गाव सोडावं लागलं पांगरी. पांगरीच्या नंतर मग दोन हजार तीनमध्ये आम्ही हातगावमध्ये आलो. हातगावमध्ये जमीन जायदाद विकून टाकलं तिकडची, मग इकडं घेतलं. इकडं घेतल्याच्या नंतर मग एक मंदिर मांडले. मंदिर मांडल्याच्या नंतर दुर्गाचा फोटो नेऊन तिथं ठेवले. ठेवल्याच्या नंतर मग तिथं मी महाराज झालो सर. महाराज झाल्याच्या नंतर मग पूजा करत गेलो. संध्याकाळी सकाळी आरती करायची रोज. मग आरती केल्याच्या नंतर रोज सातलाच घ्यायची आरती. संध्याकाळी बी आंघोळ करून घ्यायची सातला, सकाळी सातला आंघोळ करून घ्यायची. नियमामध्ये चुकायचं नाही. पण आमची काय तब्येत बरोबर काय ठीक झाली नाही. दारू पीत गेलो, सगळे मा मांस हे ते आपले पुडी तोटा गांजा हे असे सगळे निशामध्ये आता टेन्शन टेन्शनमध्ये घेत गेलो सर. तेव्हा वजन आपलं सव्वीस किलो वजन झालं होतं. मग याच्या बाद इकडं आल्याच्या नंतर आता मालिकच्या दयामध्ये काही बी परमात्माच्या दयानं जगद्गुरू तत्वदर्शी रामपालजी महाराज या दयात आलो तेव्हापासून आपल्याला काही कोणती गोष्टीची चिंता नाही सर. आता आता बिंदास राहिलो, बिंदास हाव सर आता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपलं वजन हे सव्वीस किलोपर्यंत गेलं होतं जेव्हा आपण आन उपासना करत होतात, तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आले, त्यांच्या शरणात आले, त्यानंतर आजच्या घडीला आज आपलं वजन किती आहे?
आता सर सत्तर ते बहात्तर किलो वजन आहे सर. आता काही काम नाही, काय नाही, मालिकच्या दयानं सावलीमध्ये बसायचं, सावलीतच राहायचं, नाम सुमरण करायचं आणि ड्रॉइंग करायचं सर. स्वतःची गाडी परमात्माच्या दयानं आपल्याला आली. अजून दुसरी पहिले खड्डे खतत गेलो, ते दुसरे काम लेबर करत गेलो, हे करत गेलो, ते करत, आता काही तेवढं चिंता नाही सर. आता एक रुपयाची बी काळजी नाही. आता आरामशीर करायचं आणि खायचं, बस मालिकची स्मरण करायचं, बस एवढं काम आहे सर.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आपल्याला आपल्या जीवनामध्ये बरेचसे अनुभव आलेत आणि आज परमात्माच्या कृपेने आप आज आपण सुखी आणि समृद्ध असं आयुष्य जगत आहात. तर आपल्या या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे अन्य भाविक किंवा श्रद्धाळू परमेश्वरासाठी हिंडत आहेत, त्यांचा शोध घेत आहेत आणि खास करून जो टी व्ही चॅनलवर आपला जो मुलाखतीचा कार्यक्रम चालू आहे तो कार्यक्रम जे श्रद्धाळू बघत आहेत यांच्यासाठी आपण काय संदेश द्याल?
यांच्यासाठी एक संदेश आहे सर की जो टी व्हीवर चालू आहे, जगद्गुरु तत्वदर्शी रामपालजी महाराजचं प्रवचन चालू आहे, हे प्रवचन त्यां जे भाऊ बहिणी नातेवाईक हे जे आहेत की नाही, हे प्रवचन ऐकाव आणि मोक्ष मार्गाला जावं. का की परमात्मानं शास्त्र खोलून दाखवायलेत की हे शास्त्रामध्ये जो प्रमाण आहे हे प्रमाणित भक्ती आहे सर. या प्रमाणित भक्ती करून आपल्याला मोक्ष जायचं आहे. हे कसं आहे, आंधेशी आंधेने पूजा सन्मार्ग बताशी. हे आंधळ्याच्या मार्गानं आपले आई वडील आंधळे होते, त्या मार्गानं आपण करत गेलो, मग हे आपण बी तेच करायलो, मग ते दुःखी व्हायलो. जसं जसं करायलो तसं तसं दुःख व्हायले सर. मग ते त्यासाठी जो प्रमाण आहे गुरुजीनं द्यायले, या प्रमाणिक भक्ती जर केली तर आपल्याला लाभ भेटून जाईल सर. आपल्याला जसं लाभ भेटलं तसं त्यांनासुद्धा लाभ भेटून जाईल. का की हे जो परमात्माचं ज्ञान आहे, हे ज्ञान हे चार युगापासून आलेलं आहे, आजच नाही नवीन की परमात्मा स्वयं आलेले आहेत. आता ह्या पृथ्वीच्या वर हे मार्गा मार्ग सुकाराव का की हे मार्गामध्ये परमात्मा सय शरीर आलेले आहेत. पण हे लोकांना कळणार की परमात्मा कोण आहे काय आणि आपण दुःखी काच्यामुळं आहो. आता हे बिमारी आली, हे बिमारी काच्यामुळं आली बा, निर्जीव तर दगडं तरले, मग बिमारी कशी बा, हे याच्यावर लोक कोणी विचार करणार, नुसतं तोंडाला बांधायला निघाले, तोंडाला बांधायला निघाले, पण हे कसं काय प्रश्न आहे आणि आपण सत्य करायला तर असं दुःखी का आहो, याचा कोणी बी अभ्यास करणार झाले सर.
तर हे आता जो करायचं नाही तो करायले आणि दुखी हिंडायले, अजून दुःख घेऊन हिंडायले. अहो हे तर सुख आहे, पण हे तर कोणी पाळना झाले सर. त्याच्यासाठी प्रमाणशास्त्र आहे सर. तुम्ही शास्त्र वाचा आणि ज्ञान ऐकल्याच्या नंतर तुम्हाला याच्यातून निष्कर्ष निघून जाईल. मग तुम्हाला गुरुजीचं जगद्गुरु तत्वदर्शी रामपालजी महाराजचं प्रवचन हे तुम्ही ऐकल्याच्या नंतर तुम्हाला निष्कर्ष निघून जाईल. मग तुम्ही ह्या मार्गाला येऊ शकाल.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्येक भाविकांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवे आणि ते ज्ञान जर समजत असेल तर त्यांनी सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरु उपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. तर या भावनेतनं कोणी एखादा भाविक किंवा व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ इच्छित असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर, नाम दीक्षा घेणं आता लई सोपं झालं सर. का की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाग्या जाग्यावर नामस्थळ झालेलं आहे. ज महाराष्ट्रामध्ये कोण्या बी जिल्ह्याच्या ठिकाणी दीक्षा घेऊ शकते सर. जगण्याचा मार्ग पुस्तक आहे किंवा एक ज्ञानगंगा पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये वाचून बी होऊ शकते सर. टी व्ही चालू चॅनलवर सत्संग चालू असताना जो पट्टी येते त्या पट्टीवर तुम्हाला फोन लावल्याच्या नंतर जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी जो नामदान स्थळ आहे ते तुम्हाला कळून जाईल. त्यानंतर नामदीक्षा घेऊन आपल्याला कल्याण करून घ्यायचं सर.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांच्या दयेने नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि तेथे जाऊन साधक नामदीक्षा घेऊ शकेल. तर या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
पैसे तर काही लागत नाही सर, पण फ्रीमध्ये जो आरतीचा पुस्तक, प्रसाद हे असे काही वस्तू फ्रीमध्ये मोफतमध्ये भेटेल सर.
धन्यवाद.
नमस्कार.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.